आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
कोल्हापूर जिल्ह्यातील रुग्णसेवेचा दर्जा उंचावण्यासाठी 6 प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका, ॲम्ब्युलन्स व वॅक्सिन व्हॅनचे लोकार्पण शेंडा पार्क, कोल्हापूर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यामध्ये हुपरी, पुलाची शिरोली, गवसे, मडूर, अंबा व मान या प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिकेचे वाटप करण्यात आले. तसेच जिल्हास्तरावर कोल्हापूर उपसंचालक कार्यालय 1 व कोल्हापूर जिल्हा परिषद आरोग्य विभाग कार्यालय 1 तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याला 1 अशा 3 वॅक्सिन व्हॅन प्रदान करण्यात आल्या. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मावळा न्यूज प्रतिनिधी संग्राम पाटील.
शिंगणापूर विशाल तीर्थयात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक किशोर पाटील, सामाजिक कार्यकर्ते, अभिजित पाटील, सामाजिक कार्यकर्ते, तसेच गावातील सर्व तरुण मंडळी व ग्रामस्थ, शिंगणापूर.